नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश अँड ट्रेंडी ह्युमनमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी हा असा आउटफिट्स आहे जिथे साईजची गरज नसते. साडीमध्ये प्रत्येक महिला ही खूपच सुंदर दिसते. फक्त साडी निवडताना साडींचे कलर्स आणि फॅब्रिक हे परफेक्ट निवडता आले पाहिजे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या विजयालक्ष्मी साडींचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या अशा ब्युटीफुल विस्का स्लब सिल्कच्या विजयलक्ष्मी साड्या ह्या खूपच फॅशनमध्ये आहेत. महिला काठपदर साडी नेसण्याऐवजी अशा साड्या नेसण्याला खूप पसंती देत आहेत. ह्या ब्युटीफुल साडीच्या बॉर्डरला कटवर्क तसेच थ्रेडवर्क केल्यामुळे ही साडी क्लासी आणि रिच लुक देते. फंक्शनल लुकसाठी असेल किंवा छोट्या मोठ्या समारंभासाठी किंवा तुम्ही इतर ओकेजनसाठी नवीन आणि ट्रेंडिंग साडी घेणार असाल तर अशा डिझाईन्समध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. अशा ब्युटीफुल साड्या दिसायलाही खूपच ॲट्रॅक्टिव्ह आणि हाय क्लास लुक देतात. तसेच या ब्युटीफुल साडीवरती स्वीट हार्ट नेक किंवा एल्बो स्लीव्जमध्ये ब्लाऊज शिवून घेतलात तर फारच ॲट्रॅक्टिव्ह दिसाल. या साडीमध्ये अतिशय सुंदर कलर्स तुम्हाला पाहायला मिळतात आणि अशा साड्या नेसल्यावरती यंग आणि स्मार्ट तुम्ही नक्कीच दिसाल. I hope की तुम्हाला सुद्धा या लेटेस्ट साडींचे कलेक्शन नक्कीच आवडले असेल. तर तुम्हीसुद्धा इतर कोणत्याही स्पेशल ओकेजनसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा ब्युटीफुल साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.